मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या श्रमिकनगर भागातील सातमाऊली चौकामध्ये हाय व्होल्टेज ओव्हरहेड तारांचा शॉक बसून मंगेश प्रवीण राणे या 20 वर्षीय तरुणाचा मृत्यू. सातपूरच्या श्रमिकनगर भागातील सातमाऊली चौक रहिवाशांसाठी आजचा रविवार हा ब्लॅक संडे म्हणूनच उगवला. सातमाऊली चौकात राहणारे श्री प्रवीण राणे यांनी आपल्या घराचे वाढीव बांधकाम सुरू केले आहे. या वाढीव बांधकामाच्या वरच्या मजल्यावर बांधकामाजवळून जाणाऱ्या 1100 केव्हीच्या उच्च दाबेच्या विजेच्या तारांचा धक्का त्यांचे चिरंजीव मंगेश राणे याला लागला. हा धक्का इतका जबर होता की हाय व्होल्टेज विजेची तार जळाली आणि तुटून पडली. जखमी अवस्थेमध्ये मंगेशला रुग्णालयामध्ये नेण्यात आले, मात्र त्याचा दुर्दैवी अंत झाला. या घटनेची माहिती मिळताच सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजू पठाण, पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी घटनास्थळी आले, पाहणी केली आणि पंचनामा केला. त्याचं काय पूर्ण नाव काय त्याचं?
मंगेश रहाणे.
मंगेश पूर्ण नाव.
हे इथं धंदा की किराणा दुकान मनोमाता.
हो ना? भाजपा युवा मोर्चाचे नाशिक शहर सरचिटणीस अमोल पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली आणि घटनेची माहिती घेतली. तर शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कल्पेश कांडेकर यांनी घटनास्थळी भेट दिली आणि ओव्हरहेड तारा भूमिगत करण्याच्या प्रश्नी संताप व्यक्त केला.
भूमिगत होत नाहीये. वारंवार याच्याने जीव जात आहेत, तरी याच्यावर प्रशासन कोणत्याही प्रकारची काही कारवाई करत नाहीये. फक्त इलेक्शन आले का आम्ही तुमच्यापर्यंत येणार, वोटिंग मागणार आणि संपला विषय. दोन सभामंडप कमी करून जर तुम्ही इथं भूमिगत तारांचा प्रश्न केला असता तर आज कदाचित एखाद्या माणसाचा जीव वाचला असता. आज त्याचा इतका दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आज त्याचं वय सुद्धा फक्त 20 आहे. मंगेश राणे त्या मुलाचं असं नाव आहे. त्यांनी एकत्र या आणि या भूमिगत तारांचा प्रश्न कुठेतरी मार्गी लावा. 2 वर्षापासून मी मागे लागून लागून आताशी फक्त सातमाऊलीच्या वायरिंगचा कुठेतरी प्रश्न मार्गी लागलेला आहे. अजून किती प्रशासन आपल्या या लोकांचा जीव घेणार आहे हे प्रशासनाने सांगावं. आणि ह्याचा जो जीव गेलेला आहे याला सर्वस्वी जबाबदार फक्त प्रशासन आणि फक्त प्रशासनच राहणार आहे.
लोकप्रतिनिधी असते तर काही ना काही ह्या परिसरातले लोक त्यांच्याकडे समस्या मांडता आणि या प्रश्न सोडवला असता, परंतु लोकप्रतिनिधी नसल्यामुळं समस्या मांडूनही काहीच होत नाही.
मंगेश प्रवीण राणे हा सातपूरच्या जनता महाविद्यालयामध्ये FYBA या वर्गामध्ये शिक्षण घेत होता. या घटनेने सातपूर परिसर, श्रमिकनगर परिसर, सातमाऊली चौक आणि वाणी समाज बांधवांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे.
याबाबतची माहिती समजताच सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकाऱ्यांनी या घटनास्थळी भेट दिली आणि माहिती घेतली. या घटनेनंतर परिसरामध्ये नागरिकांची गर्दी जमलेली आहे. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.